सुद्धा गोष्टी जीवनातल्या अटळ आहेत. जन्माला आला तो मरतो, जो मरण पावला तो जन्माला येतो महाराज. उपजेते नाशे, नाशे ते पुनरपी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा.
किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे, किती व्हावे, किती व्हावे.
किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित, नित्य व्हावे फजित. घड्याळासारखं चक्र चालू आहे महाराज. जन्मने मरणे, जन्मने मरणे. पण जन्माला येल्यावर काय करायचं आणि मरायचं कसं, ही दोन ग्रंथ गीता आणि गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. म्हणून तुम्ही ग्रंथ ऐकता, दोन्ही सुद्धा भाग्यवान आहात. असो, पण हे ग्रंथ ऐकण्याकरता महाराज कोणाची तरी कृपा लागते, तशी साधना घडत. मग त्या साधनेकरता जीवाच्या पाठीमागे संतांचा गुरुचा आधार पाहिजे. गुरुने योग्य रस्ता दाखवल्यावर त्या मार्गाने चाललं पाहिजे, किंवा संत साधू त्यांनी जो मार्ग दाखवला त्या रस्त्याने जर आपण चाललो तर मार्गात अडथळा येत नाही.
मार्ग दाहुनी गेले आगे, मार्ग दाहुनी गेले
संतांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गाने जीवानं म्हणजे तुम्ही आम्ही सामान्य व्यक्तींनी चालावं तर कुठे काही प्रतिबंध होणार नाही. ते संत योग्य मार्ग दाखवून गेले. कोणते संत आहेत ते? तेही निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, ज्ञान दीप्तिकळा. पण अर्वाचीन काळामध्ये काही संत मंडळी उदयाला आली. मी विषयाने कोणाकडे जात आहे? साईबाबाकडे जात आहे. हा, 12व्या शतकात, 15व्या शतकात, 16व्या शतकात काही संत झाले. 12व्या शतकात कोण झालं? संत ज्ञानेश्वर माऊली. शके 1212 उत्तरे जे टीका केली ज्ञानेश्वरी, सचिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. 1212 मध्ये ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा ज्ञानोबरायाचं वय होतं 16 वर्षाचं. त्याच्या अगोदर 16 वर्ष धरा, म्हणजे 1200 शतकामध्ये ज्ञानोबाराय आले. 15व्या शतकात एकनाथ महाराज आले. कुठे? पैठणला. नंतर 16व्या शतकात जगद्गुरु तुकोबाराय आले. त्यांच्या अनुषंगाने इतरही संत आले. महाराज संत का कमी आहेत का? संताने प्रत्येक जातीत जन्म घेतला. का घेतला हो? काय कारण आहे त्याचं? या सर्व जाती धर्माच्या मंडळीने एकत्रित येऊन भजन केलं पाहिजेत म्हणून. मला सांगा, कोणती जात काढा, त्या जातीत संत झाला का नाही बाबा? प्रत्येक जाती संत झाला. ब्राह्मणात ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, पाटील कुणबी समाजात जगद्गुरु तुकाराम महाराज. चला पुढे न्हावी समाजात ओ भंडारी बुवा शेना महाराज, वा. त्या कुंभार समाजात गोरोबा काका, माळी समाजात सावता महाराज, वा काय मंडळी हुशार आहे. बर, तेली समाजात कोणी नाही का तेली इथं? आहे का कोणी तेली? कोणीच नाही तेली इथं? मग तेल कशाचा खाता? तेल्यामध्ये साधू झाले संत संताजी महाराज जगनाडे. बरोबर आहे. आणखी बौद्ध समाजात कोणते साधू झाले? तो खोबार आहे. हा, मुस्लिम समाजात कोणते साधू झाले? कबीरदास, लतीफ मुसलमान. आणखी नाही, पण आपण ठळक ठळक बातम्या सांगायला लागलो. हा, प्रत्येक जाती साधू झाला महाराज. त्या वाल्या कोळी जातीमध्ये वाल्मिक ऋषी, वाल्या कोळी, एकही जात सोडली नाही संत देवानी. बरोबर हे प्रत्येक जाती साधू जन्माला घातला का? की प्रत्येक जातीला स्वाभिमान वाटला पाहिजे की आमच्या जाती साधू झाले आणि या साधूने काय जनजागृती केली, मग सर्व मंडळ येतील आणि महाराज भक्ती करतील भगवंताची. म्हणून प्रत्येक जाती संत झाला. आणि देवाने उच्च नीच भाव पाहिला नाही त्याचा महाराज. उच्च नीच काही नेनी भगवंत तिष्ठे भाव भक्त देखून या दाशी पुत्र कन्या विदुराच्या बक्षी दैत्या घरी बक्षी प्रल्हादाशी.
भगवान देखोनिया प्रल्हादा
असा मोठा अभंग सकाळी काकड्यात म्हणला जातो. ऐका, पुढे चालायचं मला. म्हणून महाराज ज्ञानोबर आहे, तुकोबर आहे, या साधू संतांनी महाराज या जगातील फार मोठी क्रांती केली. तुम्हा आम्हाला योग्य रस्ता दाखवला. विठ्ठला विठ्ठला.
त्याच्यापैकी अर्वाचीन काळामध्ये काही भागामध्ये बंडाळी निर्माण झाली. हे मी मागचे संत सांगितले. आधुनिक काळामध्ये काही संत उदयाला आले. देवाने आपले ते राखीव गडी पाठवले, राखीव. मला वाटते इकडे वाशिम बुलढाणा जिल्ह्यात समर्थ सद्गुरू गजानन महाराज, इकडे महाराज समर्थ स्वामी, इकडे अक्कलकोट स्वामी, इकडे साईबाबा, कुठे नाशिक म्हणजे शिर्डीला. आणि त्याच साईबाबाचं या ठिकाणी अधिष्ठान मांडलं गावकरी मंडळीने. या संत लोकांनी महाराज दीन दुबळ्याला जवळ धरलं. अनेक चमत्कार म्हणजे चालता चालता घडले. या संतांनी महाराज तळागाळातल्या व्यक्तींना उद्धाराचा मार्ग सांगितला. त्यांनी चमत्कार केले नाहीत, ते घडले. तशी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी चालवली, पण कशा करता? चांगदेवाचा गर्व हरण करण्याकरता. चालविली भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा.
हरली चांगयाची ज्ञानोबा माझा.
असे अनेक संतांचे चमत्कार आहेत. तशी या संत नगरीमध्ये, या महागाव नगरीमध्ये साईबाबा महाराज आली. काय अधिष्ठान असेल पूर्वी तुम्हाला माहित नाही, पण ही मंडळी साईबाबाला भजते. संताला भजलं पाहिजे. संताला भजल्यानंतर काय होते महाराज? संत संत म्हणजे काय? हा, जे सत्याचं अनुकरण करतात ते संत. संतांच्या व्याख्या सांगत आलो मी. सत्याचं अनुकरण करतात ते संत. सहंत सहाची हंती करतात. हननी म्हणजे घालून देणे. जे सहा विकार काढून टाकतात ते सहंत.
तेने होये शांती
अर्ध क्षण जरी संताची संगत घडली तर महत पापाचा नाश होतो. आता पाप किती? पाप, उपपाप, महापाप, त्याच्यात तीन तीन प्रकार. एवढा मला विस्तार करायचा नाही. कायिक, वाचिक, मानसिक, सात्विक, राजस, तामस असे पापाचे प्रकार होतात. पण पापाची निवृत्ती संतांच्या दर्शनाने होते. असे संत कोण? कोण संत महाराज? असा जर प्रश्न निर्माण झाला तर सहाची हानी करतात ते सहंत. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार यांची जी होळी करतात ते संत महंत. पुन्हा ज्यांचा धंदा आहे संत, संताचा धंदा काय हो?
हा?
दिन रजनी हाती धंदा गोविंदाचे गोविंदाचे
काही माणसं म्हणतील महाराज का हो आम्हीच धंदा करतो, संतही धंदा करतात का? हो, या मृत्यू लोकात देवही धंदा करायला आला, साधूही धंदा करायला आले, आणि आणखी आपणही धंदाच करायला आलो. ऐका आता धंदे, हे धंद्याचं प्रमाण दिलं आमच्या भरत महाराजांनी, मला हे घटवावं लागले, कारण प्रमाण दिलं की ते सांगा लागते, सांगा लागते ते महाराज. मग संतांचा धंदा काय? दीन रजनी हाची धंदा. कोणता धंदा? गोविंदाचे पोवाडे. पोवाडे म्हणजे देवाचं गुणानुवर्णन. हा, गुणानुवर्णन, देवाचं गुणानुवर्णन केलं पाहिजे. देवाचे अनेक गुण आहेत, तिकडे जात नाही मी, पण जे संत असतात ते देवाचं गुणानुवर्णन करतात, हे त्यांचा धंदा. आता देवाचा काय धंदा? हा, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी किंवा घेऊन या चक्र गदा हाची धंदा. असं ठेसो ठेस प्रमाण बसलं पाहिजे, बंदुकी गोळी सारखी जिथं पाहिजे तिथं ते, नाही तर शिकार इकडं बंदूक तिकडं. आमच्या गावात एक ढोर डॉक्टर आला, ढोर डॉक्टर. मग आमचे बाबा शेतकरी चांगले, दोन बैल म्हणले डॉक्टर साहेब आपला बैल पहा बरं. आता जो बैल बिमार होता तो उभा राहिला आणि जो बसेल होता तो बिमार होता तो बैल उभा राहिला, जो बसेल होता तो बिमार नव्हता. डॉक्टर आला, आमचे बाबा काही शेण वगैरे काढू लागले. तेवढ्यात महाराज या डॉक्टरला बैल बसेल बहुतेक, याला बरं वाटत नसेल, धरलं इंजेक्शन किती आहे असं, हा बरोबर, याला म्हणतं इंजेक्शन. नाही तर काही काही इंजेक्शन धुवून काढल्यावर वाजवतात, याला म्हणतात पखवाजा. महाराज सरबत राहिला की पखवाजाला इकडे तिकडे पाहायचे मत नाही.
चला.
बाबा आले का म्हणले इंजेक्शन दिलं का? म्हणजे कोणी बसलेले बैलाले? हा अहो बिमार बैल उठा उभा बैल आहे ना. अहो म्हणजे मला ध्यानच नाही, मग याला बिन द्या आता. म्हणजे बिमार म्हैस आणि इंजेक्शन दिलं पखाली दे. जुन्या काळ पखाली होत्या बापू तुमच्या काळात. पखाल म्हणजे वरून ते काळे पाणी भरायची पखाल असायची. असो बापून पण प्रमाण दिलं माझं खूप खूप जिथं पाहिजे तसंच महाराज. जुने माणसं आहेत, जुन्या माणसाचा नवीन माणसानं हात धरायचा नाही महाराज. म्हणजे आपल्याला पाडेल का मग म्हातारे? जुन्या माणसांना अनुभव असतो खूप. म्हणून साधू संतांचा धंदा देवाचा धंदा. धर्मरक्षावय अवतार घेशी, त्यातले चरण सांगितले बाबांनी, देवाचा धंदा. आता तुमचा आमचा काय धंदा आहे? तुमचा आमचा धंदा लोकाची निंदा, तो आमचा धंदा.
लोकांची निंदा तो आमचा धंदा. काही नाही, फक्त चव्हाट्यावर बसायचं आणि सुरू आत्माराम असा सखाराम तसा म्हणणारा पिसा, घेणं नाही देणं नाही. घरच्या भाकरी खाऊन लोकांचं धुणं धुणं हा आमचा धंदा. याला कोणता वटा म्हणतात? कुचरवटा. गावोगाव हे वटे असतात. कुचरवटा, आणखीन पानवठा, आणखी मसनवटा, आणखी भोगवटा, अशी चार वटे आहेत. त्या वट्यावर बसू नये. मसनवटा आहे का या गावात? आहे? माणसं मरत असतील तर असेल मसनवटा. इकडे माणसं मरतात का हो घोडे? आमच्या इकडे माणसं म्हातारे झाल्यावर मरतात, इकडे कसे लहानपणी मरतात? अरे वा रे वा, म्हणजे एवढे दिसलेच नसते पण मरतात. मसनवटा, कुचरवटा. ऐका पुन्हा, कुचरवट्यावर शहाण्यानं बसू नये. बसले तर चर्चा चांगली करावं. कीर्तनात काय झालं, भागवतात काय झालं, कुंभमेळा कसा काय भरतो वा, का भरतो कुंभमेळा असं म्हणा. काय चंगरा चंगरी झाली बापा तिथं, हे कशाला सांगतो तू, कशाला जाव, तू घरीच मराव, कशाला जाव इथून. अशी निंदा करू नये महाराज. पंढरपूरची वारी निघली का नाही, चांगली आत आहे भिकार बंबू, याले घर सोडायचं नाही, दुसऱ्याला जाऊ द्यायचं नाही. अशी विनाकारण निंदा घेणं, त्या कार्याशी आपला संबंध नसताना लोकांची चर्चा करणे याचं नाव निंदा आहे. हे झालं माणसाचं. आता तुम्ही का कमी आहे काय? दोन चार बायानं बसा. नर्मदानं काय साडी आणली, चतुरा म्हणाली भावाच्या घरचे पैसे दोन आणली. म्हणजे रिकाम पण झालं की काही काही दुसऱ्याचं धुणं धुत, म्हणजे हसल्या याचा अर्थ तुम्हाला अनुभव. काही निंदा करू नका कोणाची. निंदा केल्यावर काय होते सांगू? धंदा या शब्दावर निघलो भरत दादा. महाराज, लोकांची निंदा केल्यावर काय होते माहितीये का? भागवतात चिंतन आहे. निंदा जर केली तर पुढच्या जन्मात माणसाला मुक व्हावं लागतं. मुक, हे मुके बहिरे आंधळे आहेत का नाही, हे पूर्वीचे पापी आहेत. आपल्याला दया येते, त्यांची आली पाहिजे दया.
साधू संताची निंदा केली. हरे भक्ता
ओ हरे
माता
एका
कोणाची निंदा करू नका. एक वाक्य बोलतो आणि पुढच्या विषयाकडे येतो महाराज. दुसऱ्याची निंदा, दुसऱ्याचे गुणदोष पाहण्याचं धुणं धुतल्यापेक्षा जीवनाचं सोनं करा. दुसऱ्याचं धुणं धुतल्यापेक्षा सोनं करा जीवनाचं, आपल्या जीवनाचं. मग सोनं कधी होईल? संतांच्या संगतीत. संत काय करतात महाराज? रात्रंदिवस भजन करतात, जगाच्या कल्याणाकरता अट्टहास करतात, त्याला संत म्हणतात. आहे का नाही? जे निष्काम असतात आणि जगाला निस्वार्थ सेवा करून दाखवतात ते संत असतात महाराज. त्याच्यापैकी साईबाबा आहेत. कितीतरी आपण साईबाबाची मालिका पाहतो, किती लोकांनी त्रास दिला, त्यांनी त्रास भोगला महाराज, ते भोगला. तुका म्हणे संत सोशी जगाचे आघात. कितीतरी प्रमाण सांगता येते, शिकलेली मंडळी, म्हणून मी प्रमाणात वेळ न घालता भाषांतर करतो, बरोबर आहे? प्रमाणात वेळ जातो कारण मंडळी शिकलेली आहे, त्यांनाही कळालं पाहिजे, आकलन झालं पाहिजे. म्हणून संतांनी जगाचा आघात सोसला, त्रास सोसला, पण आपला मार्ग सोडला नाही. प्रत्येक संताचं तुम्ही चरित्र बघा, त्यांनी त्रासच भोगला तेव्हा त्यांना संतपण मिळालं. तसं संतपण मिळत नाही महाराज. मूर्ती सुद्धा मंदिरात बसते, पण मूर्तीला अगोदर टाकेचे घाव सोसावे लागतात. आहे का नाही? तो घडवणारा मूर्तिकार त्या मूर्तीच्या वर बसतो आणि त्याला टन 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 महाराज सारखे घाव घालतो, तेव्हा ती मूर्ती घडत असते महाराज. चणे खावे लोखंडाची मग ब्रह्मपदीनाची, असं सोपं नाही. म्हणून संतपद एकदम मिळत नसते बरं का. म्हणून अशाच्या संतांच्या संगतीमध्ये जर आपण जर राहिलो तर आपल्या जीवनाचं तर कल्याण होईल. नाही नाही, ते संत आलेच आपल्या कल्याणाकरता, जगाच्या कल्याणा.
वा, आवाज बसली, माझा आवाज बसला. ए बाबू, मग गुळ देत बरं जरा. आता ही भाषा कोणाला कळाली नाही का नसल कळाली, उद्या पहिल्या पंक्ती जेवाय बसा. असं गुळ देत जा, मी तुझ्याकडे पाहिजे पक्का लक्षात ठेव. बघा, मी बोलत होतो जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. विभूती म्हणजे त्यांचा वारसा. विभूती शब्दाचा अर्थ काय? देवाचा वारसा. संत हे देवच आहेत, पण कार्य करण्याकरता ते संत म्हणून आले. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. निमित्ताने ते भिन्न आहे, वास्तविक ते देवच आहेत, पण मनुष्य रूपाला आले की या जगातून काहीतरी कार्य करून घ्यायचं. कोणी आश्रम बांधले, कोणी विद्यार्थी ठेवले. तर महाराजांचा आश्रम आहेच की नाही? कोणी वारकरी शिक्षण संस्था आहे, अनेक संत आहेत आपल्या महाराष्ट्रात. कारण महाराष्ट्र ही संत भूमी आहे. या संत जन्माला येतात त्या भूमीत. उत्तर प्रदेश ही देवभूमी, देवभूमी, आणि दक्षिण दिशा ही राक्षस भूमी. विडाला जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्ट युती परोपकारे. परोपकाराने ते जीवन जगतात, जगाचं कल्याण करतात, ते संत असतात. एका गावात मी असं कीर्तन सांगू लागलो, जगाच्या कल्याणा असं मंदिर होतं गजानन बाबाचं प्रगट दिन. सुंदर कीर्तन चालून अभंग घेतला असा संतपर, संत चरण रज लागता सहज. आणि त्याच्यात हा विषय आला संताचा, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्ट युती परोपकार. कीर्तन झालं, कीर्तन झाल्यावर एका माणसाने माझे पाय धरले, म्हणजे महाराज काय संताबद्दल बोलले हो तुम्ही. ज्ञानेश्वर माऊलीपासून तर गाडगे बाबा तुकडोजी बाबापर्यंत संत लोकांनी जगाच्या कल्याणाकरता अट्टहास केला, त्रास भोगला. वा वा, सकाळी भेटू म्हणलं आपण सकाळी. म्हणलं बर. आता मी ज्या घरी मुक्कामी होतो तिथं सकाळी स्नान वगैरे केलं, 2-3 ओळी वाचल्या, गंध लावला, पुढे कार्यक्रमाला जायची गडबड. आता मला वाटलं ते बलवा येईल सकाळी, आता येईल मग येईल, त्याचा पत्ता नाही. 8 वाजता वाट पाहिजे, सकाळी 8 वाजता टाईम झाला, म्हणलं चला. आणि त्या गावातून जरा फाट्या आलो, किलोमीटर पायी जायचं होतं. आणि श्रावण महिन्यातला सप्ताह गोकुळ अष्टमीचा, देवानं अवतार घेतला, संत कशाला आले याच्याबद्दल मी बोलत होतो, जगाच्या कल्याणा संताच्या होत. आता नेमकं त्या पांदन रस्त्याने पायी जायचं तर त्याचं शेत होतं मधात. त्यानं बरोबर श्रावण महिन्यात पाळी देत असतात डवऱ्याची, समजली का डवरे? शेताला कोळप नाही, बरोबर असे 2 डवरे मानत घालून ठेवले. मी जवळजवळ गेल्यावर म्हणे ही रातचाच बगळा दिसती म्हणे, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. त्याच्या प्रमाण पाठ.
जवळजवळ गेलं, जय हरी जय हरी महाराज, काय रातचं कीर्तन एकच नंबर. पा बोलायची भाषा एकच नंबर, म्हणजे दुसऱ्याला यायचं कामच नाही. आता भाषा निघली, कोणतंही काम एकच नंबर, पखवाज एकच नंबर, स्वयंपाक आजचा स्वयंपाक एकच नंबर, म्हणजे उद्या काही खायचं नाही का? एकच भाषा निघली. पहिले जुनं काय होतं, एक दोन वर्ष अगोदर ओके शब्द, काय स्वयंपाक असा ओके झाला म्हणतात, असे शब्द होते. आता काय शब्द आहे? एक नंबर, कोणतंही काम एकच नंबर. वा महाराज काय एक नंबर कीर्तन केलं हो तुम्ही, माझी छाती फुगली ना जशी, आम्हाला कोण म्हणा फक्त तुमचं कीर्तन वा फुगला वाहन. रात्री काय कीर्तन केलं म्हणजे महाराज म्हणजे बा बरं गुरुच्या कृपेने बोललो बा दोन शब्द. ते म्हणजे महाराज तुम्ही सांगितलं जगाच्या कल्याणा संताच्या होती देह कष्ट येते परोपकारे, बरं का कैलासराव. असं बोलता बोलता ते म्हणे तुकाराम महाराजाच्या अभंगावर तुम्ही बोलता, तुम्ही सुद्धा साधू व्हा, तुम्ही जरसे उपकार करा डवर धरान म्हणे जरसे. आता नाही म्हणावं तर याच्या प्रमाण पाठी, हो म्हणावं तर आपल्याला पुढे कार्यक्रमाला जायचं बाबा, किती अवघड आहे. म्हणजे अडकी त्यातली सुपारी झाली. आता मी म्हटलं बाबा यानं आपल्याला संताचं प्रमाण दिलं, आपणही साधू हे जरा जरा 1% होय संताबद्दल बोलतो ना आपण, साधूच म्हणाय काय हरकत आहे. लोक म्हणतील का महाराजच म्हणतील ना आपल्याला, का आपल्याला आचार्य कोणी म्हणाल का? महाराजच म्हणाल. म्हणलं बा आता याचं समाधान करावं लागेल. मग शर्ट वगैरे काढलं, घोळ खोसला, द्या म्हणलं ती काडी कुठे कासरा, बैलाचा कासरा, त्याने एक धरला मी एक धरला, सुरू झाले डवरे. दा डवरे सुरू झाले महाराज. जरासे पुढे गेल्यावर मी धरलं डवरं सोयाबीनवर आणि त्यानं धरलं मधात दोन्हीच्या. त्यानं मागं पाहिलं म्हणे हे आपल्या कपाळाला याच्या कपाळाला काळे आपल्याही काळं करते म्हणे. त्या गावातल्या लोकांनी बुक्का लावला होता मग निमताने. म्हणलं हे याच्या कपाळाही काळे आपलं काळं करते. तासावर डवरं धरल्यावर ते सोयाबीन राहील का? ते म्हणे महाराज थांबा थांबा जरा वसन काढू म्हणजे वसन काढलं. ते म्हणे महाराज असं वसन काढू नये म्हणे, बरोबर असं डवरं धरू नये म्हणे, बरोबर मधात तणकट घालवलं पाहिजे तर सोयाबीन ठेवली पाहिजे. आता मी म्हणलं आपल्याही प्रमाणे पाठ येत, आम्ही का गावगाव कांदे थोडे खातो, प्रमाण पाठच करतो ना महाराज.
विष्णुमय वैष्णवाचा धर्म. भेद भेद. भेद भेद.